नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर गणपतीच्या ह्या आगमनाच्या व्हिडिओची सुरुवात आपण गणपतीच्या श्लोकाने केलेली आहे. तर आज आहे गणप गणेश चतुर्थी, गणपती आगमनाचा दिवस. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना आजपासून सुरू होणाऱ्या गण गणेशोत्सवाच्या आणि गणेश चतुर्थीच्या मंगलमय शुभेच्छा. तर आज आपल्या घरी बाप्पाचं आगमन होणार आहे. एव्हाना सर्वांच्याच घरी बाप्पाचं आगमन होणार आहे आणि पा काही काहींच्या घरी पाच दिवस तर काही काहींच्या घरी अनंत चतुर्दशी पण गणपती विराजमान होणार आहेत. तर आता आपण जातोय गणपती बाप्पाचा गणपती बाप्पाची मूर्ती जी आहे ती आपल्या घरी आणायला चाललेलो आहे आणि आपल्यासोबत एवढी मंडळी आहेत. काही मंडळी आपल्याला नंतर जॉईन होणार आहेत. तर आपल्याच घराच्या जवळ असलेली जी मूर्तिशाळा आहे, आपल्या मित्राचीच आहे, दिनेशची, तर तिथून आपली गणपती बाप्पाची मूर्ती आपण आणणार आहोत. त्या मूर्तिशाळेचा व्हिडिओ आपण केलेला आहे, पण तो दुसऱ्या चॅनलवर आहे. तर आज आपण चाललोय गणपती बाप्पाचा आगमन सोहळा पाहणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एक मंगलमय सोहळा तुमच्या दृष्टीस पडणार आहे. तर ही माझी मुलगी अनुश्री आणि तिथे माझा भाऊ श्लोक आणि बाकीचे बघा त्या साईडला पुढे जाते सर्व. अनु इकडे बघ, हॅलो कर.
हॅलो.
तर गणपती आगमनाचा सोहळा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहता येणार आहे. तर अजूनही काही ठिकाणी पारंपरिक पद्धतीने गणपती आणले जातात, म्हणजे डोक्यावरून गणपती आणण्याची प्रथा आहे. तर आपल्या इथे बोलेरोने आपण गणपती नेतो किंवा रिक्षा जो टेम्पो असतो थ्री व्हीलर, त्यामधून गणपती नेले जातात. तर आज आपण बोलेरोतून आपला जो गणपती आहे त्यासोबत आणखी आणखी तीन चार जणांचे देखील गणपती असणार आहेत. तर असा हा बोलेरोतून आपण गणेश आगमनाचा सोहळा आज पार पाडणार आहोत. तर आपल्या ही जी मूर्तिशाळा आहे ती आपल्या घराजवळच आहे आणि काही जणांचे गणपती आता नेण्यास सुरुवात झालेली आहे. अगदी ताशांच्या गजरात गणपतीचं आगमन आज घरी होणार आहे. तर सर्वांचे गणपती गेलेले आहेत आणि आता आपला गणपती आपण नेतो इथून, या मूर्तिशाळेतून. तिकडे मोरया मोरया.
नाही
हात लागेल मग तुम्हाला देतो, हात लागेल.
आधी ठेव, चेतन ठेव. हा, दोघे जण आणखी वर जा. बॉडी टच करू नका दोघे जण.
तुम्ही हा बोल
तुझं ये ये वर ये.
बोल.
किती गणपती आहे टोटल गाडीत रे?
दोनच आहे.
हा, मग ठीक आहे.
दोन आता.
पण काय आता नाही बाबू नाही अजून काय भेटलंच नाही. बाबू नाही तर कुठे जाऊन घेऊन गेलं काय माहिती.
जाऊ दे, जाऊ दे त्याच्या बरोबर.
नाही चल बघ आता आहे.
बस, काय करू नको, सरळ ठेव आणि साईडने माती भर. चल, नको भरू माती पण. सरळ सरळ ठेव गणपती, एकदम सरळ पाहिजे. तिरकाय जरा इकडनं पुढे इकडे माझ्याकडे.
तर हा दुसरा गणपती संदेश महाकाळांचा, तो देखील आता आपल्या या बोलेरोत आणला गेलाय.
जरा इकडे येत आहे, तो नाही दिसत आहे म्हणून.
एका कोपऱ्यात येतो.
हा, एक जरा जरा चेतनच्या इकडे घे. हा, घे अजून जरा. बस, नाही धरायचं नाही, दाब जरा खाली जाऊ दे.
धराची वांदी. लोक तुझ्याकडे जाऊ.
एकदम नको. हा, असं हलव. हा, बस.
चला तर या मूर्तिशाहीच्या इथून आपण प्रस्थान करतोय, मार्गस्थ होतोय आणि घेणार आणि सगळेजण मंडळी आलेले आहेत. हा माझा भाऊ श्लोक दोन गणपतींची काळजी घेतो इथे. आरामात जाऊ दे. तर आपला गणपती बोलेरोमध्ये आहे, सोबत संदेश महाकाळ. आणि त्यानंतर इथे एक बोलेरो आहे अजून, जिथे मयेकरांचा राजा देखील आगमन झालेलं आहे. भारदस्त मूर्ती आणि विलोभनीय दृश्य. आणि इथे आदू, हा आदूचा गणपती आहे. तर प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने गणपतीची मिरवणूक काढत असतो, कोणी ढोल ताशावर तर कोणी बेंजो घेऊन. तर हा आता पात्यांचा गणपती आलाय, तो बेंजोच्या गजरात त्याचं आगमन होतं त्यांच्या घरी.
तर हा रिक्षा टेम्पो आहे आणि रिक्षा टेम्पोमध्ये दोन गणपती आहेत. एक हा ओजसचा गणपती आहे इथे आणि हा सोहम, त्याचा गणपती मागे आहे. म्हणजे एकाच कार्यशाळेतून आपण गणपती आणले, एक सोहमचा आणि आपला, आणि दुसरा संदेश महाकाळ. तर विविध पद्धतीच्या वाहनातून आपण नेहमी गणपती नेत असतो. तर रिक्षा टेम्पो असेल, बोलेरो असेल, पुढे आहे हातगाडी, तर तो देखील गणपती बघूया. आणि मयेकरांचा राजा मोठ्या दिमागात बोलेरोमधून विराजमान होऊन घरी प्रस्थान मार्गस्थ होतोय. आणि हे दोघे बंधू बंधू आहेत, तिकडे आदू आहे, तिकडे पाठी अने आहे आणि त्यांचा छोटा भाऊ रोहित. आणि इथे बोलेरो चालक ऋतिक आहे, गरमा होतोय काय. आणि हे दोन आपले गणपती आहेत, आपले म्हणजे आपला मागचा गणपती आणि आपला गणपती ज्या गाडीत विराजमान आहे त्या बोलेरोचे हे मालक आहेत शैलेश पेडणेकर.
अनुज अनुज घे. ते मयूर पाण्याची बघ.
आणि अगदीच पारंपरिक पद्धतीने ज्या हातगाडीवरून गणपती जातोय
काय करा या म्हणून नाही ना तिकडनं धावडावून घ्या.
तर जितेंद्र पाटील यांचा गणपती आहे. आणि अगदी बघता पारंपरिक पद्धतीने मोरया.
गणपती बाप्पा.
तर इथून हा पहिला गणपती, नंतर दोन बोलेरो आणि एक रिक्षा टेम्पो मधील गणपती आहे. आणि पारंपरिक पद्धतीने अगदी ताशांच्या गजरात आपण गणपती नेतोय.
आणि ते प्रशस्त आणि वयस्कर मंडळीचे ती आगमन होती ग गणपती पुढे आणि हे तिघे मागून चालतायत. असो, <laughs> तर आज आला मजेचा भाग.
तीन गणपती मागणं चालत येत आहेत.
असो, तर गणपतीची मिरवणूक बघा, म्हणजे साध्या पद्धतीने अगदी जे ताशे आहेत तर त्यांच्या तालावर आपण गणपतीची मिरवणूक काढतोय. एक दोन तीन, म्हणजे एक इथे टेम्पो आहे, एक बोलेरो, परत दुसरी बोलेरो आणि हातगाडी. तर अशा पद्धतीने आपण ही गणपतीची मिरवणूक चालू आहे. तर संदेश माकाळ आणि आपला गणपती एकत्र आहे. संदेश, काय सांगशील सर्वांना?
आजपासून चालू होणाऱ्या गणेश उत्सवानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा माझ्यातर्फे आणि सर्वांतर्फे.
शुभेच्छा तुझ्यातर्फे आणि सर्वांतर्फे. दरम्यान आपण गणपती घरी घेऊन जात असताना पावसाने देखील हजेरी लावलेली आहे.
मित्र कुठे तुझा? मित्र कुठे आहे? श्रीधर
हा पाऊस तू घेऊन आलास पाऊस. जे बोलेरो मध्ये असं हुड आहे त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही, पण जे ओपन ज्या बोलेरो आहेत किंवा हातगाडी तर त्यांना प्लास्टिक पिशवी टाकायला लागणार आहे. मुन्ना आतमध्ये राहा मुन्ना. आणि मुन्ना पूर्ण जो हुडाचा भार आहे तो मुन्नाने सांभाळलाय पूर्णपणे. <laughs>
नाही ना, काय ते काय लाभ घ्यावा.
काय घेतला लाभ घ्यावा घेतला.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. हे गणपतीच्या शुभेच्छा काय देणारच काय?
नाही, शुभेच्छा काय नाही.
हा, सर्वांना शुभेच्छा.
सर्वांना गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
<laughs>
ते तुझं पाणी राहू दे.
बाबा आतमध्ये छत्री आहे काय रे?
छत्री आहे.
ताशे भिजतायत.
तर भंडारवाड्यातला अजून एक गणपती इथे आहे, तेजसचा गणपती. तर आपल्या आधीच हजेरी लावलाय, कारण ते दुसऱ्या मूर्तीशाळेतून आणत असतात गणपती.
तर आपल्या बोलेरोमध्ये आणखीन दोन गणपती ऍड झालेले आहेत. आणि इकडे काही मंडळी थंडा थंड वाटप वाटपाचं काम करतायत. आणि ज्याचा गणपती आहे संदेशचा, तो पहिला थंडा पितोय, वाटायचं सोडून पितोय, थंडा वाटायचं सोडून तो पहिला थंडा पितोय. पटलं पटलं त्याला, पटलं एकदम पटला.
हे मुन्ना जरा झड मारी हे सोड.
आणि थंड वाटपाचं काम आपला मित्र स्वप्नेश करतोय, एक चांगलं काम करतोय गणेशोत्सवानिमित्त.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. ओके. तर भंडारवाड्यात आता आपले गणपती मार्गस्थ होत आहेत आणि इथे आल्यावर प्रत्येक घरातून आरती केली जाते आपल्या गणपतींची.
दीदी अजून का जा जा काय भाऊ ठेवा आहे काय आहे.
आणि पाऊस रिमझिम रिमझिम पाऊस सुरू झालाय. आणि इथे बच्चे कंपनी आहे छोटी. ए छोटू हा झोपला आहे. आणि ताडपत्री गणपतीवर पकडलेले आहे मयेकर बंधूंनी. हे बंधू बंधू बाजूलाच बसलेत. हा, तिन्ही पण बंधू एकाच गाडीत बसलेत गणपतीवर छत्र धरून. आता गणपती पाऊस थोडा जोर कमी झाला, त्यामुळे त्यांनी ताडपत्री काढलेली आहे. आणि मला वाटतं मयेकरांचा राजा पुन्हा एकदा उन्हाने हजेरी लावली आहे. पाऊस आता गेलाय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
आणि जसा कॅमेरा ऑन केला त्या तसा गण्या आधी सफरचंद खात होता, त्याने लिटरली सफरचंद लपवलाय, डाव्या हातात असेल त्याच्या सफरचंद. अरे खा रे, चालू दे, आजचा एक दिवस आहे. <clears throat> जशी गणपतीची पूजा होते आणि फळं ठेवली जातात तर फळं लगेच उचलली जातात आणि ते त्याचं <laughs> भक्षण होतंय, सफरचंदाचं भक्षण. आणि हे बिचारे चालक यांना सफरचंद वगैरे काय मिळत नाही, विचार नाही करत आहे, अजिबात विचार नाही करत आहे यांचा.
अरे आमचा कोणी विचार नाही करत रे.
ते बघा तिकडे नको झाला त्याला. ओके, इथे देखील मोठ्या प्रमाणात सफरचंदाचं भक्षण केलं जात आहे. आणि ज्यांच्याकडे गणपती आहेत तेच इथे सफरचंद एकदम चवी चवीने खात आहेत इकडे बघा. तर पावसाने पुन्हा एकदा हजेरी लावलेली आहे. असे आपण जेव्हा हातगाडीवरून जेव्हा गणपती नेत असतो ना तर ह्या ज्या पिशव्या आहेत त्या कॅरी कराव्या लागतात, कारण पाऊस आला ते मग गणपतीच्या मूर्तीवर त्या अशा त्याने गणपतीची मूर्ती झाकून ठेवावी लागते. पण आता पुन्हा एकदा पाऊस रिमझिम चालू झालेला आहे आणि गणपती त्या प्लास प्लास्टिकच्या पिशवीने कव्हर करण्यात आलेला आहे. पाऊस गेल्यानंतर मग पिशवी ती पुन्हा काढली जाईल. संपूर्ण आता भंडारवाड्यात ही मिरवणूक आलेली आहे.
येणार कधी भट येणार कधी
तर यांच्या तिघांमुळे पूर्ण गाडी झाकली गेलेली आहे. पूर्ण यांनी ह्या जो गाडीचा झाकून ठेवण्याचा भार आहे तो तिघांनी घेतलेला आहे. यामुळे संरक्षण होतंय पावसापासून.
वजन जर जास्त आहे ताडपत्रीचं,
व ताडपत्रीला वजन खूप आहे, त्यामुळे दोघांनी तिघांनी धरून ठेवलंय. महान कार्य त्यांनी आजच्या दिवसात हे केलेलं आहे.
बाप्पा भिजला नाही पाहिजे.
तर भंडारवाड्यातले काही गणपती आता गाडीतून आता उतरवत आहेत आणि त्यानंतर मग ते घरी विराजमान होणार. एक गणपती इकडे गेला आणि दुसरा गणपती तिकडे गेला. सर्वांचे गणपती आता उतरून झालेले आहेत आणि आता आपला गणपती उतरणार आहे. या बोलोरेमध्ये गणपती आहे आणि समोरच गणपती आहे, तो जितूचा गणपती आहे, तर तो खालच्या बाजूला जाणार आणि आपला या बाजूला उतरवणार.
आवडलं
रव्याचा लाडू मिळाला काय?
हो मिळाला, धन्यवाद. मंडळ आभारी आहे.
दोन दोन आणि
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मला दोन रव्याचे लाडू मिळाले आहेत.
रवा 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 लाडू प्रेमी बाब्या
मंडळ आभारी आहे. एक नंबर.
आणि इथे पण बाबूला
दरवर्षी काय रव्याचा लाडू भेटत नाही, पण यावर्षी मला भेटला आहे, तर मी खाऊन घेतो.
भेटला. हा, यंदा
ओके.
असं ना माहिती असं ना म्हणता गणपती बाप्पा मोरया, रव्यात खाऊ द्या.
वाटपच रस्त्यावर झाला असल्यामुळे मोरया. <laughs> तर आता आपला गणपती गाडीतून उतरवत आहेत. मोरया.
मागचा तो बघितला ना मी आता तेवढं पुढे.
होय, जड आहे.
होय, जय सर.
सगळं तू
जरा घे, जरा पुढे घे. बंड्या हातला, बंड्या त्या बाजूने हातला. बंड्या तिकड ना बाजू पुढे घातला.
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया. सावकाश रे. चला, आपला गणपती आता घरी आणलेला आहे.
एका एका जावा, एका एका जावा. जा, ये संजय, ये आत ये सचा.
मंगलमूर्ती
मोरया. थांब थांब थांब.
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
तर आपला गणपती आता आपल्या या छोट्याशा घरात विराजमान झालेला आहे.
शुभ नामयोगे शुभ करणे एवं गुण विशेष विशेषतायां शुभ पुण्यतिथौ मम आत्मनः सकल शास्त्र पुराणोक्त फलप्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थं प्रतिवार्षिक भेटं पार्थिव सिद्धिविनायक देवताभ्यं कुर्मः स्थापनं पूजनं च करिष्ये. कलश देवताभ्यं कुर्मः पूजनं च करिष्ये. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकर्मसुदा महागणपतये नमो नमः. उद्वह ताम्रठवा कलशस्य मुखे विष्णुकंठे दुर्गस्मार्चितः मूलस्य गंगे च यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. तांब्याला बाहेरून गंधपुल्लावा कलशाय नमः. सर्वोपचारार्थे गंधपुष्पं समर्पयामि.
गणपती.
बाबू बघ आधी होते.
वर्ण नाही जाणार.
घरात सगळे पाऊस पडणार आता ते बघ दम करू
व्याकृताः प्रदक्षिणां नमस्कारं समर्पयामि. नमस्करोमि. महानिरांजन आस्तिक्य दीपं समर्पयामि. नवीन आहे कर्पूरार्तिक्य दीपं समर्पयामि. सुखकर्ता दुःखहर्ता.
लावतो लावतो.
नाही काय घाम आला याच्या कट्टीला तर काय घाम आलाय ग. दीर्घायुष खंड सौभाग्यवती. ओ मा. हॅलो हॅलो.
तर आताच आपल्याकडे गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. आपण मूर्तिशाळेतून जेव्हा गणपती घेतला तेव्हा बोलेरोमधून त्या मिरवणुकीसह म्हणजे भंडारवाड्यातून वरून आला गणपती. त्यानंतर दोन बोलेरो, एक टेम्पो आणि एक हातगाडीचा असा एक सोहळा, अशी एक मिरवणूक आपली होती. आणि त्यानंतर पारंपरिक वाद्य जे आहेत तर ताशा, तर त्यांच्या गजरात आपण गणपतीची मिरवणूक काढली आणि <clears throat> इथपर्यंत आलो. म्हणजे हळूहळू त्या बाजूला आहे ना तसं त्या बाजून आपण आलो इथे. काहींचे गणपती तिथेच त्यांच्या घरात नेले गेले. आणि त्यानंतर जे दोन गणपती आहेत तर इथे आपलं गोपाळकृष्णाचं मंदिर आहे, तर इथेच आपलं घर आहे, आपला एक गणपती. आणि त्यानंतर पुढचा जो गणपती आहे तो आपल्या मित्राचा म्हणजे जितू पाटीलचा गणपती, तर तो देखील विराजमान झाला. आणि त्यानंतर कसं असतं, जेव्हा गणपती आपण स्थापन करतो तर स्थापनेची पूजा ही भटजी काका करतात. म्हणजे आमच्या इथे तरी भटजी काका करतात, काही ठिकाणी कदाचित वेगळं असू शकतं. म्हणजे ज्यांच्याकडे गणपती येतो तर ते गणपतीची पूजा करतात. तर आता स्थापनेची पूजा झाली, आरती झाली आणि आता नंतर मग सगळं जेवण वगैरे होईल, कारण गणपतीच्या स्थापनेची पूजा झाल्याशिवाय अ, न- गणपतीला नैवेद्य दाखवल्याशिवाय कोणी जेवत नाही, तर आता जेवणं वगैरे होतील. तर असा एक मिरवणुकीचा सोहळा, गणपती बाप्पाचं आगमन, गणेशोत्सव आजपासून सुरू होतोय. तर हा सोहळा असा होता. गणरायाची स्वारी जेव्हा वाजत गाजत येते, सारी सृष्टी भान हरपुनी गणेश महिमा गाते, त्याच्या दर्शनाने माझा जीव वेडा झाला, आला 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 माझा गणराजा आला. असा गणपती बाप्पा आपल्या घरी विराजमान झालेला आहे. आता हे पुढचे पाच सहा दिवस आहेत ना, तर अतिशय आनंदात हर्ष उल्हासात जातील. त्यानंतर मग आरत्या भजने याने पूर्ण जो नाद आहे तो दुमदुमून जाईल. दरवर्षाला चाकरमानी येते एस टीमधून, कोणी कोकण रेल्वेने, कोणी मिळेल ते वाहन करूनी, वार्षिक उत्सव साजरा करती गणपतीला भजून, या हो कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. तर असा हा अ, कोकणात गणेश चतुर्थीचा खूप मोठा सण असतो. अ, चाकरमान्यांना म्हणजे जे गावाकडचे स्थायिक मुंबईत झालेले आहेत त्यांना सुट्टी मिळाली नाही ऑफिसला, तर ते सुट्टी मिळवून येतात म्हणजे येतात. असा हा मोठा गणेशोत्सव आज आपल्याकडे अ, सुरू होतोय. तर पुन्हा एकदा तुम्हाला आजपासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवाच्या मंगलमय शुभेच्छा. आणि जसजसं आपण मग बघितलं की आगमन सुरू झालं, तस तशा म्हणजे भंडारवाड्यात जसं अ, म्हणजे आपण प्रवेश करतो, तर महिला वर्ग आपल्या गणपतींची पूजा करत असतो आणि तिथे मग अ, केळी किंवा फळं असं ठेवत असतो. तर असा एक आगळा वेगळा सोहळा आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहता आला. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा, जेणेकरून आपल्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.